नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक असा आहे, कारण आज आपण माहीत करून घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होत असतं. आणि मित्रांनो, ही गोष्ट आपण जाणून घेणं खूपच गरजेचे आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसत असते, म्हणून ही व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पालतू प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजर ही असतेच. प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरामध्ये मांजर आहे त्या घरामध्ये काय होते. जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये मांजर ठेवत असाल, मांजर पाळत असाल तर हा व्हिडिओ नक्की पाहायला पाहिजे. कुत्रे आणि मांजर पाळणे हे आजच्या जमान्यामध्ये एक फॅशन बनले आहे. अनेक लोक कुत्री आणि मांजरी पाळत असतात, परंतु प्रियदर्शकांनो, कुत्रे किंवा मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रिय मित्रांनो, मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असाल. मांजर ही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्याचबरोबर मांजरीबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा तुम्ही ऐकल्या असाल. परंतु मित्रांनो, आज जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. ते सत्य प्रत्येकाने ऐकणं अत्यंत गरजेचे आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असा एक सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते ज्या घरात माणूस राहत असतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर या गोष्टीचं काय संकेत असतो? आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर रडत असेल तर ह्या गोष्टीचा काय संकेत असतो? आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर ह्या गोष्टीचा काय संकेत असतो? आणि मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही शुभकार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर याचा काय संकेत असतो? मित्रांनो, मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे. हिची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती प्रखर आहे. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्री सुद्धा पाहू शकते. जवळजवळ पंच्याण्णवशे वर्षांपासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ पंधरा वर्षांचा असतो. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतो. परंतु हे किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच कळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्हाला एक नम्र विनंती आहे. तुम्ही जर अजूनही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहता येतील.
तर मित्रांनो, कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची ही दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होत असतं. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार आहे. प्रिय मित्रांनो, जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतो तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्र सुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीच चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन पुत्रांचे भविष्य काय असेल? आणखी एक दीड वर्ष जातो आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा तो पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती. तो तिसरा पुत्र सुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नसतो. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागले. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंगच आहेत. यांचं भविष्य कसे असेल? माझ्यानंतर यांचे पालन पोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तेव्हापर्यंत तर मी यांचा पालन पोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचं पालन पोषण, यांची काळजी कोण घेणार आहे? मी गेल्यानंतर यांचं काय होईल? हीच चिंता त्या स्त्रीला सतावत होती. प्रिय मित्रांनो, आता आणखी एक दोन वर्षे जातात आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, चौथा पुत्र सुद्धा अपंगच असतो. तो चौथा पुत्र सुद्धा त्या तीन पुत्रांसारखाच सतत अंथरुणावर होऊन राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू सुद्धा शकत नव्हता. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांचा का जन्म होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. माझा गर्भच खराब आहे. हाच विचार करून ती स्त्री आणखी दुखी होते आणि आणखी एक ते दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, तो पाचवा पुत्र सुद्धा त्या चार पुत्रांसारखा अपंग असतो. तो पाचवा पुत्र सुद्धा सतत अंथरुणावर पडूनच राहतो. प्रिय मित्रांनो, आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल.
जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा आणि चौथा त्याचबरोबर पाचवा पुत्र अपंग जन्माला येतो तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्रच लिहिलेले असतील किंवा माझा गर्भच दोषी असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये दुःखामध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमीच चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या ह्या पाच मुलांचं पालन पोषण कशा प्रकारे होईल. ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या पाच पुत्रांची काळजी सतावायची. पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या पाच पुत्रांचा पालन पोषण करत होती. मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. मित्रांनो, त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर चार पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्याच्या अंथरुणावरून आता उठू शकतो व चालू सुद्धा शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीची तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे सर्व पुत्र पूर्णपणे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रांमध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा तीव्र गतीने आगमन सुरू होतो. त्या घरामध्ये समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक अकस्मात ही धनसंपत्ती पाहून चकित होतात. मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. परंतु शास्त्रामध्ये असेही म्हटले गेले आहे की मांजरीला घरात पाळणे हे चूक आहे आणि ज्या घरांमध्ये मांजर रडत असते ते सुद्धा खूप अशुभ असतं. शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभकामासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ समजले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी येत असेल तर तुमचं ते काम अपूर्ण राहतं. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर मित्रांनो, या गोष्टीला सुद्धा खूप मोठा अशुभ संकेत समजला जातो. शास्त्रांच्या मते असे म्हटले गेले आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असते त्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाल मृत्यू होत असतो.
शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की मांजर पाळणे हे चुकीचं आहे. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणूनच मांजर पाळणे ही खूपच अशुभ गोष्ट आहे. प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठं अशुभ समजलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत आहे तर अशा व्यक्तीचा भाग्य त्याच्यावर रुसतो. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटले गेले आहे की ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते किंवा ज्या घरामध्ये सारखी मांजर येत असेल तर ही गोष्ट आपल्यासाठी अशुभ आहे. आपल्या घरामध्ये जिथे जिथे मांजर फिरत असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सतत येत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जेला सुद्धा या गोष्टीमुळे खूपच मोठी हानी होत असते. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होत असतो. घरातील सदस्य सारखे कोणत्या कोणत्या आजाराच्या चपेट्यात येत राहतात. जर मांजर घरामध्ये मलमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्यावर खूप मोठे संकट येण्याचे हे संकेत आहे. असंही म्हटलं जातं की जर तुमच्या घरातील पालतू मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा, येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्रीहरी विष्णूची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मी हिचे वाहन आहे. मग मांजरीचा शुभ संकेत कोणता आहे? जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा असतो की तुमची एखाद्या जुन्या मित्रासोबत किंवा जुन्या नातेवाईकासोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमी सुद्धा मिळण्याची संभावना असते. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. जर मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो. व एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी घरामध्ये मांजर पाळणे गरजेचे आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर हे अशुभ यासाठी समजलं जातं, कारण असं म्हणतात की मांजरीचं सहावं ज्ञानेंद्रिय माणसाच्या सहाव्या ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय आहे, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच कळतात. मान्यतेनुसार काळी मांजर आडवी जाणे तेव्हाच अशुभ समजले जाते जेव्हा मांजर उजव्या बाजूने डाव्या बाजूला जात असेल. अन्य स्थितीमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर हे अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती तिची नकारात्मक ऊर्जा तिथे सोडून जाते.
जी खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यावर मोठे संकट येण्याचे संकेत आहेत. मांजरी जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरामध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची शक्यता आहे. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्ही तिची चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर ही शुभ गोष्ट आहे. मांजर हा खूपच गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेणं, तिच्यासोबत खेळणं प्रत्येकाला आवडत असतं. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल तर ती सुद्धा तुमच्यासोबत आपुलकीने राहते. मांजर तुम्हाला तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत देत असते. तिला भूक लागली असेल, तिला काही खायला हवे असेल तेव्हा ती माऊ करून आवाज देते. अशा प्रकारे आपण जर आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर तिची चांगल्या प्रकारे काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.